अनेक वर्षापासून Ahmednagar जिल्ह्यातील सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ उपकेंद्राचे प्रश्न ऐरणीवर होते. उपकेंद्र चालू करण्याबाबत अनेक राजकीय पक्षांनी अडचणी आणली, परंतु याचा पाठपुरावा केला म्हणून त्याला यश आलंय. तसंच खासदार सुजय विखे पाटील यांच्या पाठपुराव्यानं विद्यापीठ उपकेंद्राचा शुभारंभ मुहूर्त लागला आहे. सदर उद्घाटन समारंभ पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील तसंच उच्च आणि तंत्रशिक्षण, वस्त्रोद्योग आणि संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आला असून कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर सुरेश गोसावी हे होते. तर कार्यक्रमाला खासदार सुजय विखे पाटील, माजी आमदार शिवाजीराव कर्डिले पाटील, भाजपाचे जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, प्रभारी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर पराग काळकर, आमदार संग्राम जगताप, आमदार निलेश लंके, प्रभारी कुलसचिव प्राध्यापक डॉक्टर विजय खरे तसंच आयोजन समितीचे अध्यक्ष राजेंद्र विखे पाटील, बाबुर्डी घुमटच्या सरपंच, गावकरी मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
शक्यतो व्यासपीठ नाही तरी कोण प्रधानमंत्री होणार आहे? अरे मग मोठ्याने सांगा ना. एक बार फिर, एक बार फिर. आणि त्या मोदी साहेबांच्या पुण्यातूनच हे काम चालू आहे सगळे. तर आपल्याला लाज वाटते का काम नाव घ्यायला? विद्यापीठ काही त्यापेक्षा वेगळं नाही आहे, काही अस्पृश्यता नाही त्या काही. त्या दृष्टीने मला वाटतं ग्रामीण आणि शहरी भागाच्या या सगळ्या ज्या व्यवसायामध्ये आता सगळ्यात मोठं तर मी आज खरं फोरमून बोलणार नव्हतो, पण आहे कुलगुरू आहे, सगळे मंडळी आहेत, त्यांची ऐकण्याची तयारी म्हणून बोलतो. त्या कोचिंग क्लासच्या लोकांनी धुमाकूळ घातलेला आहे. म्हणजे आमच्या गावातली मुलं औरंगाबादला गेली, 2-2 लाख रुपये भरताय. किती मुलं कोट्याला गेली, किती मुलं कोट्याला जाऊन आत्महत्या केल्या काही मुलांनी. कोटा सोडून दे 2 मिनिटं, पण MAHARASHTRA मध्ये पुण्यामध्ये किती कोचिंग क्लासेस आहे. मी ज्यावेळी शिक्षण मंत्री असताना बराच प्रयत्न केला की बंद करून टाकू, दुकानं उघडली सगळी, होलसेलमध्ये चालू आहे ती. आपल्या कुलगुरू साहेब, आपल्याकडे काही महाविद्यालय जे आपण मंजूर केले राज्य सरकारनं, ते कोचिंग क्लासला चालवायला दिलेले आहेत. ते केवढं मोठं अपयश आहे आपले. ताबडतोब त्यांच्या मान्यता रद्द केल्या पाहिजे. हा काय बाजार नाही आहे. ज्या हेतूकरता आपण 8 कॉलेजची परवानगी दिल्या त्यातून गुणवत्ता आधारित त्या शिक्षण झाल्या पाहिजे. आमचे मुलं उद्याचे स्पर्धेमध्ये त्या ठिकाणी टिकले पाहिजे, तसा आत्मविश्वास त्यांच्यामध्ये आपण निर्माण करू शकलो पाहिजे. कोचिंग क्लासचा पेव फुटलंय, कोचिंग क्लासचा या ठिकाणी विस्तार होतोय, हे आपल्या शैक्षणिक उपक्रमाचा व्यवस्थेचं मोठं अपयश आहे. मी स्वतः अपयश आहे, भागीदार आहे. माझ्या शिक्षण संस्थेतील मुलं जर कोचिंगला जात असतील खाजगी, हे माझं अपयशच आहे ना. याच्यात आम्ही कुठेतरी चुकतो, आमच्या लोकांवर नियंत्रण ठेवण्यामध्ये आम्ही कमी पडतो.
बऱ्याच ठिकाणी प्राध्यापक सकाळी कॉलेजला शिकवतात, संध्याकाळी कोचिंग क्लासला जातात शिकवायला. त्या मुलांना सांगतात तुला पास व्हायचं ना, मग तुझ्या कोचिंग क्लास जॉईन हो. बरोबर आहे की नाही? हो का नाही? हे सगळं माहिती आहे. धंदा झाला. या दृष्टीने मला वाटतं तुम्ही काम करण्याची आवश्यकता आहे. बस आपला अधिक वेळ घेत नाही. खरं म्हणजे पुष्कळ बोलण्यासारखे आहे, परंतु विद्यापीठाच्या या उपकेंद्रातून मला वाटतं पारंपरिक व्यवस्थेमध्ये काम करण्यापेक्षा आजच्या काळाची गरज ही कौशल्य विकास योजनेची आहे. त्या कौशल्य विकास कार्यक्रमातून तुम्हाला जे करणं शक्य ते करा. आम्ही सगळी मदत करायला तयार आहोत कुलगुरू साहेब. आपल्याला हे सेंटर जे आहे सेंटर फॉर एक्सलन्स झालं पाहिजे कौशल्य विकास कार्यक्रमासाठी. राजू पाटील, राजेंद्र विखे पाटील म्हटलं आम्हाला 2 इलेक्ट्रिक बसेस द्या, 5 कोटी द्या, त्या दोन्ही त्यांच्या मागण्या मी मंजूर करतो आज या ठिकाणी, काय अडचण नाही आहे. खरं म्हणजे इथं तिथे एक स्ट्रीट लाईट टाकली पाहिजे, त्याला किती पैसे लागतील ते पैसे देऊन टाकतो, म्हणजे स्ट्रीट लाईटनी मुलं अंधारात येणार नाही. मी आता इथं पाहिलंय, तो रस्ता दुरुस्त करावा लागेल. कलेक्टर साहेब कोणत्या इथं आमचे पालवे साहेब आहेत.
कार्यक्रम आहे असं मला वाटतं. मुद्दामून मी हेही सांगतो की या जमिनीचं हस्तांतर होऊन जवळपास मला वाटतं 25 वर्ष झालेले होते आणि लोकसभेला जाण्यापूर्वी हा शब्द आपण या परिसरातल्या जनतेला दिला होता की जे काम मागच्या 25 वर्षामध्ये होऊ शकलं नाही ते खासदार झाल्यानंतर मी करेल. आणि 2 वर्षापूर्वी माननीय कर्डिले साहेबांच्या पुढाकाराने नुसतं भूमिपूजन आपण माननीय पालकमंत्री महोदय आणि चंद्रकांत दादांच्या हस्ते नुसतं केलं नाही, पण युनिव्हर्सिटी ऑफ पुण्याच्या सर्व सन्मान्य बांधकाम विभाग आणि माननीय नियोजन समितीचे अध्यक्ष राजेंद्र विखे पाटील साहेबांचे मनापासून आभार मानतो की मला वाटतं की या परिसरामधली अशी पहिली इमारत असेल जिचं नारळ आणि उद्घाटन हे 2 वर्षाच्या कालावधीमध्ये पूर्ण करण्याचं काम आपल्या युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून करण्यात आलं. आणि म्हणून मी या तालुक्याच्या आणि या भागातल्या परिसरातल्या जनतेला आवर्जून सांगतो की जो शब्द आपण देतो.
आणि त्यांनी आपल्या शॉर्ट नोटीसवर इथे यायचं आपल्याला कबूल केलं, तर विद्यापीठाच्या वतीने मी धन्यवाद देतो. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाची स्थापना साधारणतः MAHARASHTRA त ज्यावेळेला 75 वर्षापूर्वी झाली त्यावेळेला भाषा, साहित्य, संस्कृती व इतिहास याचं संवर्धन करणे आणि त्याच्या विकासासाठी तसेच जगभरातील अद्ययावत विद्याशाखा आत्मसात करण्यासाठी झालेली आहे. आणि त्यापुढे लोकल ग्लोबल कनेक्ट सुस्थितीत पुढे नेणे हे आपले सर्वांचेच कर्तव्य आहे आणि हेच उद्दिष्ट साध्य करण्यासाठी विद्यापीठ यशस्वी झालेले आहे आणि या उद्दिष्टांना अधिक व्यापक पातळीवर पूर्ण करण्याचे माध्यम हे उपकेंद्र असेल असं मला वाटतं.
उपकेंद्र ही MAHARASHTRA सार्वजनिक विद्यापीठ अधिनियम 2016 मधील तरतूद असली तरी मागील 3 दशकांपासून अधिक काळ विद्यापीठाने अशा प्रकारच्या उपकेंद्रांची उद्घोषणा करून आपल्या सर्वात समावेशक आणि लोकाभिमुख शैक्षणिक उपक्रमांना सुरुवात केलेली आहे. हे विद्यापीठ अनेक आघाड्यांवर व पातळ्यांवर द्रष्टे राहिलेले आहे. मागील सर्वच अधिकार मंडळांनी या विद्यापीठाला अधिकाधिक सर्वस्पर्शी आणि विस्तारित केले आहे. Ahmednagar जिल्ह्यातील सदस्यांचाही यात मोलाची कामगिरी आहे. Ahmednagar जिल्ह्यातील शैक्षणिक संस्था, महाविद्यालय, त्यांचे सर्व घटक आणि विद्यार्थी व सर्वात महत्त्वाचे म्हणजे इथल्या लोकप्रतिनिधींनीही सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या विस्तारात.
घटकातील विद्यार्थ्यांसाठी एक संधी उपलब्ध करून दिली. आजचा दिवस हा जिल्ह्यातील शिक्षणाचा प्रवासातील एक मैलाचा दगड ठरून अशी अपेक्षा आहे. विद्यापीठाच्या इमारतीचे उद्घाटन होताना मला गेले 25 वर्ष जो संघर्ष आठवत आहे. काही लोकांनी हे होऊ नये म्हणून देव पाण्यात ठेवले होते, पण त्यांच्या विरोधामुळे हे उपकेंद्र साकारले असं मी मानतो. गावकऱ्यांना विनंती आहे, ही संस्था तुम्ही तुमची म्हणून मोठी करा. तुम्ही तुमच्या गावाचं भविष्य घडणार आहे. विद्यापीठाला विनंती आहे की ह्या उपकेंद्राला विकासात गावकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग करून घ्यावा. शिक्षण संस्था ह्या विकासाच्या वाहक असतात, तसंच हे उपकेंद्र ठरावे ही सदिच्छा व्यक्त करतो. आणि ह्या उपकेंद्राच्या मागणीपासून जागा मिळेपर्यंत आणि बांधकाम पूर्ण होईपर्यंत.
करण्यासाठी संचालक सुद्धा नेमण्यात आले होते आणि प्रशासकीय काम या जिल्ह्याच्या ठिकाणी थोड्या प्रमाणात सुरू झाले होते. ही उपकेंद्रे दोन्ही जिल्ह्यातील संलग्नित महाविद्यालयांसाठी मोठी सोय ठरली होती आणि प्रशासकीय कामकाजाचे काही प्रमाणात विकेंद्रीकरण होऊन जिल्हा पातळीवर अनेक गोष्टींना गती मिळाली होती. परिणामी या जिल्ह्यातील विद्यापीठाची प्रतिमाही उजळ होण्यास मदत झाली होती. यानंतरच्या टप्प्यावर आज आपण उभे आहोत. Ahmednagar जिल्ह्यात उपकेंद्रासाठीची जागा बाबुर्डी घुमट या गावात उपलब्ध झाली. गेले 25-30 वर्षे आमच्या अनेक अधिसभा सदस्य, सिनेट सदस्य, प्राचार्य यांनी मोठ्या मेहनतीने या केंद्रासाठी खूप मेहनत घेतली. या गावात उपलब्ध झाल्यामुळे ग्रामपंचायत, स्थानिक नागरिक आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री, मंत्री महोदय, लोकप्रतिनिधी यांच्या समन्वयातून उपकेंद्र इमारतीचा निर्मितीचा शुभारंभ झाला आणि आज ही इमारत पूर्ण झाली असून आपण या इमारतीच्या लोकार्पणासाठी जमलो आहोत.
एखाद्या जागेचा भूगोल बदलायचा असेल तर शिक्षणाचे माध्यम अशा परिवर्तनासाठी मोठे कार्य करते. अहमदनगरच्या दक्षिणेकडे हे गाव आहे आणि अहमदनगरपासून काही अंतरावर बाबुर्डी या गावातील सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे उपकेंद्र असले तरी या उपकेंद्राच्या निमित्ताने अहमदनगर शहराच्या भौगोलिक विस्ताराचीही सुरुवात होते आहे. हा विस्तार केवळ भौगोलिक नसेल तर तो सामाजिक, सांस्कृतिक अशा मोठ्या प्रमाणावर असेल आणि या विकासात अहमदनगर येथील या विद्यापीठ उपकेंद्राचे योगदान मोठे असेल यात शंका नाही. या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी हे उपकेंद्र मोठी सुवर्णसंधी असणार आहे. हळूहळू पायाभूत सुविधा येत राहतील. स्थानिक प्रशासन आणि लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून या केंद्राची पाठराखण होईल अशी खात्री बाळगायला काहीच हरकत नाही. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ अमृत महोत्सवी वर्ष साजरे करीत आहे आणि राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची सर्वसमावेशक अंमलबजावणी सुरू झाली आहे आणि या टप्प्यावर हे उपकेंद्र सुरू झाले हे खूप महत्त्वाचे आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे उपकेंद्र नवीन इमारतीत आज स्थलांतरित होत असले तरी मागील 20 वर्षाहून अधिक वर्षातील त्या त्या वेळेच्या व्यवस्थापन परिषद, अधिसभा व इतर अधिकार मंडळातील अनेक मान्यवरांनी या उपकेंद्राची मुहूर्तमेढ रोवली होती. वेळोवेळी.
प्रतिनिधी शब्बीर सय्यद, NTV news Marathi, Ahmednagar.